निवडणुका आला, कोणी पैसे देत असेल तर त्याचे पैसे हातात धरायचे आणि त्याच्या कानपडीत मारायचं आणि त्याची गच्ची धरून कुत्र्याला पोलीस स्टेशनला न्यायचं, हरामखोर म्हणायचं. माझं मत मी माझ्या मनाने देणार आहे, तुझ्या पैशाने देणार नाही. तुम्ही जर कामगाराच्या अन्नात माती कालवाचं काम करत असाल, प्रहार तुम्हाला झाडाला उलटा टांगल्याशिवाय राहणार नाही. मेलेल्या लोकांसाठी भांडणारे प्रहार नाही, कुणाच्याही वाट्याला जात नाही. जर आमच्या वाट्याला आला तर त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही. मग काय कोण आहे आम्हाला बाकी देणं घेणं नाही. तसंच तुम्ही सुधारावा, तुम्हाला सुद्धा खरेदी करायला कोणी पैदा होणार नाही मित्रांनो. निवडणूक तसंच तुम्ही सुधारावा, तुम्हाला सुद्धा खरेदी करायला कोणी पैदा होणार नाही मित्रांनो. निवडणुका आला, कोणी पैसे देत असेल तर त्याचे पैसे हातात धरायचे आणि त्याच्या कानपडीत मारायचं आणि त्याची गच्ची धरून कुत्र्याला पोलीस स्टेशनला न्यायचं, हरामखोर म्हणायचं. माझं मत मी माझ्या मनाने देणार आहे, तुझ्या पैशाने देणार नाही मित्रांनो. करणार ना? जोरात बोला. हे हरामखोराचे पैसा, हरामखोरचे लोक आपल्या आजूबाजूला सुद्धा भटकले नाही पाहिजे, कारण का आपण आयुष्यभर 30-30 वर्ष इमानदारीने काम केलं. मिलमध्ये चोरी केली का आपण? इमानदारीने काम केलं का नाही? मग 5 वर्षामध्ये या विमानाकडून 100, 200, 500 रुपये घ्यायचे आपण? सगळेजण आज शपथ घ्या, कोणीही कुठल्याही पक्षाचा, कुठल्याही नेत्याचा 1 रुपया घ्यायचा नाही. मुलाबाळांच्या डोक्यात हात देऊन शपथ खावा. तुम्ही इमानदारीने काम करा, तुमच्या बाबत देव सुद्धा इमानदारीने निर्णय घेईल. तुम्ही परवा बघितलं, मी महानगरपालिकेत सगळ्यांना बोलवलं होतं, पण काही लोक आले, काही अडचणीत असते, ठीक आहे. महापालिकेच्या आयुक्ताच्या चेंबर पण सगळेजण गेलो. गेलो का नाही? गेलो होतो का नाही? फक्त ते लेडीजमुळे मी काय बोललो नाही. गाडी असताना मेयर अजित भाऊ त्याला खांद्यावर बसून बाहेर आला असता. मग ते कमिशनर आहे का कलेक्टर आहे का पाहत नाही मी, तुम्हाला माहित आहे. आणि आपल्याबाबत चर्चा झाली आणि त्याच्यानंतर एक मोठी फाईल आणली मी महानगरपालिकेमधून. त्या फाईलमध्ये आदिनाथ शिंदे काय निघालं माहित आहे का? पंडित दीनदयाल उपाध्याय यांच्या नावाने लक्ष्मी विष्णू कामगारांना घरं बांधण्यासाठी प्रस्ताव दाखल केलेली एक फाईल भेटली मला. आणि त्याच्या अगोदर केलेला एक ठराव सुद्धा सापडला. आपण 2016च्या ठरावाला पुढे जातो, पण 2013ला सुद्धा एक ठराव आपल्या कामगारासाठी झालेला आहे मित्रांनो. आता मला सांगा, तुम्ही एक ठराव झालेला त्याच्यावर कसं कारवाई करायचं म्हणता? मग शहरातील एवढे सगळे ठराव होऊन सगळे काम होतात, हे कसं झालं? मी अजून पण महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना या माध्यमातून इशारा देतो, तुम्ही आमचा अंत पाहू नका.
आम्ही राहिलं तर महात्मा गांधींच्या सारखं आणि बिथरलं तर भगतसिंगासारखं इथं कफन बांधून आलेलं आहे, मागं सरकणार नाही. तुम्ही जर कामगारांच्या
अपना भिडू, अपना भिडू, प्रहार जनशक्ती पक्षाचा, कामगार एकजुटीचा, असा आवाज पाहिजे.
कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही?
तुम्ही जर कामगाराच्या अन्नात माती कालवाचं काम करत असाल, प्रहार तुम्हाला झाडाला उलटा टांगल्याशिवाय राहणार नाही, या माध्यमातून सांगतो. मग कोण किती मोठा अधिकारी हे पाहणार नाही. आणि तुम्हाला दुसरी एक गोष्ट सांगतो, कारण का सगळ्या गोष्टी तुम्हाला माहित असणं गरजेचे आहे. जसं अजित भाऊने सांगितलं की मराठा योद्धा मनोज जरांगे, जसं आंदोलन सुरू झालं, आंदोलनात त्यांनी सांगितलं की जे सांगायचं समोर सांगा, सगळ्यांच्या साक्षीने सांगा, माईक मध्ये सांगा, कानात सांगायचं नाही. तसं आपण सुद्धा कानात सांगणारे अवलाद नाही. तुम्हाला आज इथं सांगतो, काल भारतीय जनता पार्टीचे आमदार, त्यांचे काही पदाधिकारी, राष्ट्रवादीचे काही पदाधिकारी, शिवसेनेचे काही पदाधिकारी हे आम्हाला, अजित भाऊला, खालिद भाईला, आमच्या सगळ्या टीमला बोलवलं होतं. कशासाठी बोलवलं होतं? तर राज्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहेत, लोकसभाच्या निवडणूक आहेत, विधानसभेच्या निवडणूक आहेत, सगळ्या निवडणूक आहेत. त्या निवडणुकीच्या अनुषंगाने त्यांनी आम्हाला बोलवलं होतं आणि आपण सुद्धा या महाराष्ट्र शासनामध्ये घटक पक्ष म्हणून आपण सुद्धा सत्तेत आहेत मित्रांनो. आणि त्यांनी सांगितलं की अशा अशा पद्धतीने आपल्या निवडणुकीत सामोरं जायचं. मी त्यांना काय म्हणलो, आम्ही तुमच्या सोबत येऊ, नो डाऊट येऊ, पण आमच्या काही अटी आहेत, आमच्या काही शर्ती आहेत आणि आमच्या काही लोकांचे दुःख आहे, वेदना आहेत, हे तुम्ही समजून घेणं गरजेचे आहे. मी स्पष्टपणे सांगितलं, मवाळ बोलणं आपल्या बापाने आपल्याला शिकवलं नाही. जे खरं आहे तेच सांगणार, जे समोर घडलं तेच बोलणार. लबाडी करायची, चोरी करायची, भानगडी करायची, मग ते काय आमचं काम नाही. ते कोणाचं काम आहे तुम्हाला माहित आहे. कारण का तुमच्या बरोबर कोण कोण लबाडी केले, तुमचे पैसे खाल्ले, बदमाशी केली तुमच्या बरोबर, हे तुम्हाला माहित आहे चांगलं. आम्ही तिथे सांगितलं की आमच्या काही अडी अडचणी, त्या संदर्भात तुम्ही बैठक लावा. तिने म्हणले पालकमंत्र्याबरोबर बैठक लावतो. आता पालकमंत्री आपल्या 14 तारखेला येणार आहेत आणि यापैकी काही लोकांना मी 14 तारखेला बोलवणार आहे आणि हा विषय आपला पहिला त्यांच्या पुढे ठेवतो.
कारण आमच्यासाठी आम्हाला काय भेटतं हे महत्वाचं नाही, आम्हाला देवाने खूप दिलंय. ह्यांची कोणाची अवकात नाही आम्हाला काय द्यायची, लक्षात घ्या. आम्हाला जे देवाने दिलं त्याच्यावर आम्ही समाधानी आहोत. पण सामान्य लोकांसाठी काय भेटू शकतं, काय मिळवून देऊ शकतं, ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय मित्रांनो. पालकमंत्री चंद्रकांत दादा येणार आहेत 14 तारखेला, त्यांच्याबरोबर आपली बैठक होणार आहे आणि बैठकीत जर समजा काय हा विषय निघाला तर याच्यानंतरची पुढची बैठक मुंबईला आपला जायचं. जर समजा आंदोलन न करता काही भेटत असेल तर आपण नक्की करू, पण जर काही भेटत नसेल मग आपण सत्तेत आहे का नाही याचा विचार न करता आपण आंदोलन करू, रस्त्यावर उतरू मित्रांनो. आपण रस्त्यावर उतरून आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय मित्रांनो आम्ही मागे सरकणार नाहीये. आम्ही सत्तेत आहे का नाही हे सगळ्यांना माहित आहे. आम्ही कधी सत्तेला लात मारून बाहेर पडले हे नाही माहित आहे, पण आम्ही इमानदारीने लोकांसाठी लढतोय हे महत्वाचं आहे मित्रांनो. मी तुम्हाला काय जास्ती बोलणार नाही, पण कामगारांना एक जाता जाता एक विनंती करून जातो. काही लोकांना असं वाटतं की मी फॉर्म भरला म्हणजे मला घर भेटणार आहे, त्याला घर भेटणार नाही. जे फॉर्म भरणार प्रत्येक आठवड्याला येणार, पुढच्या आठवड्यापासून आपली हाजरी सुरू होणार आहे आणि ज्या हाजरीमध्ये ज्याचं नाव नोंदवलं जाईल, ज्याची हाजरी मुंबईला आपला जायचं. जर समजा आंदोलन न करता काही भेटत असेल तर आपण नक्की करू, पण जर काही भेटत नसेल मग आपण सत्तेत आहे का नाही याचा विचार न करता आपण आंदोलन करू, रस्त्यावर उतरू मित्रांनो. आपण रस्त्यावर उतरून आपल्याला न्याय मिळाल्याशिवाय मित्रांनो आम्ही मागे सरकणार नाहीये. आम्ही सत्तेत आहे का नाही हे सगळ्यांना माहित आहे. आम्ही कधी सत्तेला लात मारून बाहेर पडले हे नाही माहित आहे, पण आम्ही इमानदारीने लोकांसाठी लढतोय हे महत्वाचं आहे मित्रांनो. मी तुम्हाला काय जास्ती बोलणार नाही, पण कामगारांना एक जाता जाता एक विनंती करून जातो. काही लोकांना असं वाटतं की मी फॉर्म भरला म्हणजे मला घर भेटणार आहे, त्याला घर भेटणार नाही. जे फॉर्म भरणार प्रत्येक आठवड्याला येणार, पुढच्या आठवड्यापासून आपली हाजरी सुरू होणार आहे आणि ज्या हाजरीमध्ये ज्याचं नाव नोंदवलं जाईल, ज्याची हाजरी लागल त्याच्याच घराचा प्रस्ताव आपण पुढे पाठवणार, नाही तर मेलेल्या लोकांसाठी भांडणारे प्रहार नाही. तुम्ही जिवंत असण्याची जाणीव करून द्या. आम्ही तुमच्याकडून 1 रुपया घेत नाही, घेतोय का? तुम्हाला 10 रुपये मागतोय का? मग तुम्ही निदान आमच्यासाठी तरी या. मी मागं सांगितलं तुम्हाला की तुमचा एक मुलगा म्हणून या आमच्यासाठी.
आपली एक आई म्हणून, आपला एक बाप म्हणून आपल्या मुलाला भेटायला येतं का नाही? का सोडून देतो तसंच? तसं मुलगा म्हणून आम्हाला भेटायला या, आम्हालाही समाधान वाटत. आणि आपल्याला पुढची व्यूहरचना करायची मित्रांनो, आपल्याला पुढे ताकदीने जायचंय आणि पुढे ताकदीने जाण्यासाठी तुम्ही जर सगळे एकत्र राहिला तर नक्कीच तुम्हाला सांगतो, मी कालही सांगितलं, आजही सांगतो, प्रहारमध्ये एवढी ताकद आहे की मुंबईची मुख्यमंत्र्यांची खुर्ची हलवण्याची ताकद प्रहारमध्ये मित्रांनो. आणि अजूनही सांगतो, आम्ही कुणाच्या वाट्याला जात नाही, कुणाच्याही वाट्याला जात नाही. जर आमच्या वाट्याला आला तर त्याला आडवा केल्याशिवाय राहत नाही. मग काय कोण आहे आम्हाला बाकी देणं घेणं नाही. मी पुन्हा एकदा विनंती करतो की सर्व कामगारांना प्रत्येक आठवड्याला तुम्ही यायला पाहिजे. तुम्ही फॉर्म आजही सांगितलं, आता या माझं भाषण संपल्यानंतर पुन्हा फॉर्म भरायचं काम सुरूच ठेवणार आहे. काही लोक जास्ती ठेवून मी फॉर्म भरून घेणार आहे. पुढचे राहिलेले जे लोक असतील त्यांचा पुढच्या आठवड्यात 100% फॉर्म भरून घेऊ. मग ते येणारे नवीन काय असतील तर त्यांचं काही राहून जाईल, पण आता आलेले लोक पुढच्या आठवड्यात त्यांचा विषय संपून जाईल. पण आपला फॉर्म भरला, तुम लढो हम कपडे संभालते, म्हणजे आम्ही कपडे सांभाळणारे लोक नाही. तुम्हाला माहिती आहे का, मागेही आम्ही एका अधिकाऱ्याला झाडाला उलटा टांगला होता. अजित भाऊ जसं आता तुम्हाला रागवले आणि नंतर सॉरी सांगितले, त्याला खाली उतरवलं तर त्याला सॉरी म्हटलं. तर आम्ही तुम्हाला एवढंच सांगतो की आम्ही प्रामाणिकपणे काम करतो, तुम्ही सुद्धा प्रामाणिकपणे राहा, तुम्ही अशीच साथ द्या. आदरणीय बच्चू कडू साहेब असतील, प्रहार जनशक्ती पक्ष असेल, तुमच्या सोबत पूर्ण ताकदीने लढल्याशिवाय राहणार नाही. उद्या तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी उद्या आमचं रक्त जरी सांडण्याचा वेळ आला तर ते सांडल्याशिवाय राहणार नाही, एवढंच सांगतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय भारत.